सन्माननीय प्रकल्प अधिकारी देवकन्या भोकरे मॅडम, त्याचबरोबर परीक्षणासाठी उपस्थित असलेले श्री अरुण तुपविरे सर, प्राचार्य सावित्रीबाई फुले विद्यालय, त्याचबरोबर श्री भाऊसाहेब अर्जुन साळवे सर, मुख्याध्यापक पी जी एस स्कूल राहता, त्याचबरोबर प्राध्यापक doctor Sunil Devkar sir, R M P college Shrirampur, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मुख्याध्यापक, विस्तार अधिकारी आणि कमिटीचे या आपले जे काही प्रदर्शन आहे त्या प्रदर्शन समितीचे अध्यक्ष बाबू सर, उपाध्यक्ष दुधरे सर आणि सर्व कृतिशील शिक्षक बंधू आणि भगिनी. खरं तर आता जे देशमुख सरांनी मनोगत व्यक्त केलं ते अगदी बोलकं व्यक्ती म्हणजे मत व्यक्त केलं त्यांनी की आपल्या प्रकल्प स्तरावर आपण जे नाविन्यपूर्ण उपक्रम घेत असतो त्यामध्ये हा मॅडमला सुचलेला एक उपक्रम आहे. जे विज्ञान प्रदर्शन आपण घेतो चांगलंच आहे, परंतु ती तरतूद शासनाकडे नसल्यामुळं आपण यावर्षी हा नाविन्यपूर्ण एक उपक्रम घेतलेला आहे आणि तो अतिशय यशस्वी झाला असं माझं म्हणणं आहे. म्हणजे जवळपास आपण एकशे पाच शिक्षकांनी याच्यामध्ये सहभाग उत्साहाने घेतलेला आहे कमी वेळामध्ये. त्यामध्ये प्राथमिक विभागामध्ये एकावन्न शिक्षक आहेत, माध्यमिक विभागामध्ये अडतीस आहेत आणि उच्च माध्यमिक मध्ये सोळाशे एकशे पाच शिक्षकांनी उत्साहाने सहभाग घेतला. त्या दिवशी जेव्हा उद्घाटन झालं त्यावेळेस आम्ही पाहिलं तर शिक्षकांनी अतिशय सुंदर असे त्या ठिकाणी जे उपकरणं आहेत ती तयार केलेली आहेत. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक गुणवत्ता वाढ वाढीसाठी त्याचा निश्चितच आपल्याला खूप मोठा उपयोग होणार आहे आणि या प्रकारचं व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल माननीय प्रकल्पाधिकारी मॅडम यांचा आपण टाळ्या वाजवून एकदा मनपूर्वक हार्दिक आभार मानू. ते इथेच न थांबता आपल्याला अजून असे काही उपक्रम या शैक्षणिक वर्षात, पुढील शैक्षणिक वर्षामध्ये असे जर आपण घेतले तर आपल्याला खूप असं शैक्षणिक गुणवत्ता वाढवता येईल. ज्याच्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत, ज्या आदिवासी बालकासाठी आपण प्रयत्न करत आहोत की ज्याचे पालक अशिक्षित आहेत आणि ते आपल्यावर सर्व अवलंबून आहेत. मग आपल्याकडे जर एवढ्या चांगल्या सुविधा आहेत तर मग आपण मुलांना चांगली गुणवत्ता का देऊ शकत नाही? तर ती देण्यासाठी आपल्याला शैक्षणिक जे अध्यापन आहे त्याबरोबर हे उपक्रम जर आपण राबवले तर निश्चितच आपले विद्यार्थी जे आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीने शिक्षण घेऊन मोठ्या पदावरती ते नोकरी करू शकतात. आता इथं जे तुपविरे सर आहेत प्राचार्य साहेब, तर तिघांनाही मला वाटतं काल माझा फोन झाला होता, तर त्यांनाही कुतूहल वाटलं असेल की काय ते कुठं मवेशी संकुल.
कुठं जायचं, म्हणजे थोडस जरा मनामध्ये, परंतु इथं आल्यानंतर सर निश्चितच तुम्हाला एक वेगळं वातावरण आमचं दिसलं असेल. मविसी संकुल हे खूप एक आमचं आदर्श मॉडेल आहे महाराष्ट्रामध्ये. इथे जवळजवळ सहा प्रकारचे शिक्षण संस्था आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारचं आणि उत्साहामध्ये, आणि आमचे शिक्षक जे आहेत ते सर्व पंचवीस वर्षाचे अध्यापन करणारे सर्व शिक्षक आहे. आपल्याला जेव्हा मूल्यमापन केलं तेव्हा आपल्याला लक्षात आलं असेल, म्हणजे आश्रमशाळेतील शिक्षकही कुठं मागे नाही हे आम्हाला याच्यातून जे दिसतंय त्याचा आम्हाला निश्चितच आनंद आहे. सरांची जी संस्था आहे तुपवेरे सरांची, तर डॉक्टर सी व्ही रमन बाल विज्ञान वैज्ञानिक परीक्षा ते दरवर्षी घेत असतात. तर आता मॅडम पण इथं आहे. तर ही जी परीक्षा आहे ही आपल्या ज्या एकवीस शासकीय आश्रमशाळा आणि ज्या काही सतरा अनुदानित आश्रमशाळा आहेत तिथे आपण निश्चित प्रकारे सुरू करू आणि त्याच्यामधून आपले जे काही विद्यार्थी गुणवंत होतील त्यांच्यासाठी मग काही कार्यशाळा आहे शिक्षकांसाठी, काही प्रयोग काही केले जातात, त्याच्या माध्यमातून ते आपल्याला जे काही निवड होणारे विद्यार्थ्यांची त्यांना बक्षीस देणार आहे. आणि इस्रोला भेट देणे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे आपली जी काही वैज्ञानिक संस्था आहे तर ती त्या मला.